ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला राळेगाव येथे ज्येष्ठ नागरिक दिन ग्रामीण विकास प्रकल्प राळेगाव येथे संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. श्री संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी मंडळ राळेगाव यांचे विद्यमाने दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण विकास प्रकल्प राळेगाव येथे ज्येष्ठ नागरिकांचा आरोग्यविषयक व कायदेविषयक मेळावा घेण्यात आलेला आहे. या मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून श्री मेघश्याम विनायकराव चांदे तर उद्घाटक म्हणून श्री भूपेंद्र धनजीभाई कारिया उपस्थित होते. पहिले प्रथम उपस्थित असलेल्या मान्यवरांनी दीप प्रज्वलित करून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगेबाबा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतमाता इत्यादी फोटोचे पूजन करण्यात आले. तदनंतर मृत सदस्य श्री मोरेश्वर शामरावजी लाबांडे व श्रीमती शोभाताई जगनराव कोल्हे यांना सदर कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांनी व ज्येष्ठांनी दोन मिनिटे स्तब्ध राहून मंडळाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचे पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ देऊन मान्यवरांच्या मंडळाचे वतीने स्वागत करण्यात आले. नंतर कुमारी रुची उर्फ गार्गी राकेश राऊळकर यांनी हमें इतनी शक्ती हमें देना दाता हे गीत गाऊन सर्व मान्यवरांना व ज्येष्ठांना मंत्रमुग्ध केले. श्री भूपेंद्र धनजीभाई यांनी यांनी कार्यक्रमाचे रितसर उद्घाटन जाहीर झाल्याचे करून ज्येष्ठांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला उपस्थित असलेला ॲडव्होकेट सौ रोशनी कांबडी कसाद वानोडे यांनी ज्येष्ठांना कायदेविषयक मार्गदर्शन केले, तर कुमारी डॉक्टर निवेदिता ठाकरे, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय राळेगाव यांनी आरोग्यविषयक ज्येष्ठांना मार्गदर्शन केले. तसेच ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष श्री मधुकरराव गेडाम यांनी संस्थेबद्दल संपूर्ण माहिती व्यवस्थित उपस्थित असलेल्या ज्येष्ठ सदस्यांना दिली. तसेच संस्थेचा मागील व चालू वर्षाचा जमा खर्चाचा संपूर्ण लेखाजोखा सभेमध्ये सादर करण्यात आला. सदर कार्यक्रमात दहा ज्येष्ठांचा शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते व मंडळाचे ज्येष्ठ संचालक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तदनंतर खैरी येथील ज्येष्ठ नागरिक मंडळाचे उपाध्यक्ष श्री वसंतराव बापूरावजी मते यांचा मान्यवरांच्या हस्ते शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर ज्येष्ठांना भोजनाची संपूर्ण व्यवस्था करणारे श्री धनंजय दशरथजी सेजेकर यांना मान्यवरांच्या हस्ते शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन श्री निखिल राऊत यांनी केले, तर प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष मधुकरराव गेडाम यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मेघश्याम विनायकराव चांदे यांनी उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मंडळाचे ज्येष्ठ संचालक श्री राजेंद्र कोल्हे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मंडळाचे ज्येष्ठ संचालक श्री पुरुषोत्तम ओंकार, श्री कृष्णराव राऊळकर, श्री जानरावजी रामगडे, श्री भाऊरावजी ठाकरे, श्री सुरेंद्र ताठे, नंदकुमार टिपणवार, राजेंद्रजी कोल्हे, प्रभाकर प्रभाकरराव चौरे, भगवंतराव धनरे, सौ अंजलीताई महल्ले, श्रीमती छायाताई सुरेश राऊत, सौ पुष्पाताई विजय विजयराव मडावी तसेच गुरुदेवा सेवा मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते शंकरराव तोडाशे, विठ्ठलराव वाघमारे, विद्याधर निशाणे, गुलाबराव चांदेकर इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले. शेवटी सदर कार्यक्रमात राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मंडळाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना व मान्यवर मंडळींना जेवणाचा आस्वाद घेण्याकरिता मंडळाचे अध्यक्ष श्री मधुकर मधुकरराव गेडाम व सर्व संचालकांनी विनंती केली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.